संगमनेरमध्ये महायुतीचा महामेळावा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रमुख उपस्थिती. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे प्रमुख व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आज रविवारी दुपारी 4 वाजता संगमनेर येथील जाणता राजा मैदानावर महायुतीचा भव्य महामेळावा आयोजित करण्यात आला आहे. संगमनेर विधानसभा मतदारसंघातून आमदार अमोल खताळ यांच्या विजयानंतर उपमुख्यमंत्री शिंदे प्रथमच संगमनेर तालुक्यात येत असल्याने या मेळाव्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या मेळाव्यातून उपमुख्यमंत्री शिंदे कोणते राजकीय भाष्य करतात याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. या महामेळाव्याची जय्यत तयारी करण्यात आली असून जाणता राजा मैदानावर भव्य मंडप उभारण्यात आला आहे. दुपारी 4 वाजता उपमुख्यमंत्री शिंदे आणि इतर मान्यवरांचे संगमनेर महाविद्यालयाच्या हेलिपॅडवर आगमन होईल आणि पुणे नाशिक महामार्गावर त्यांचे स्वागत करण्यात येणार आहे. त्यानंतर आमदार खताळ यांच्या महायुती जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. महामेळाव्याचा सुरुवातीला जाणता राजा मैदानावर उपमुख्यमंत्री शिंदे यांचा महायुतीच्या वतीने भव्य नागरी सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला पर्यटन मंत्री आणि जिल्ह्याचे संपर्कमंत्री शंभूराज देसाई, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार विठ्ठलराव लंघे, शिवसेनेचे संपर्क प्रमुख भाऊ चौधरी, बाळासाहेब पवार, ज्योतिताई वाघमारे, राजू वाघमारे आणि शिवसेनेच्या आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख अक्षय महाराज भोसले यांच्यासह महायुतीतील अनेक प्रमुख नेते, माजी आमदार, खासदार आणि कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत.